असे आरोप प्रत्यारोप करणं कितपत योग्य आहे?
मी मी कधीही कुणावरही वैयक्तिक टीका करत नाही आणि करणार नाही. शासनाचं जे कालचं पत्र आहे ते आपण बघितलं तर आपल्या लक्षात येईल.
त्यांचं म्हणणं आहे की ईव्हीएम मशीन घेऊन फिरता येत नाही असं शासनाच्या जी आर मध्ये लिहिण्यात आलेलं आहे.
शासनाच्या जी आर मध्ये घरोघरी जाऊन प्रचार करायला परवानगी आहे.
आता खिशा
सर सर पोलिसांना पैसे वाटल्याचा आरोप होतो त्यांच्यावर साहेब.
तुम्ही देखील
शासनाच्या पत्राप्रमाणे घरोघर घरोघरी जाऊन प्रचार करायला परवानगी शासनाच्या पत्राप्रमाणे.
जगदेव साहेब, तुम्ही देखील तक्रार करणार काय संदर्भात, आरोप प्रत्यारोपाच्या संदर्भात?
आम्ही लढणारी माणसं आहोत, तक्रार करणारी माणसं नाही.
कारण ठाकरे गटाकडनं असं कुठेतरी डावपेच सुरू झाला.
आम्ही असे तक्रारी करत
तुम्ही कोणाकडनं आहे?
कार्यकर्ता ते असे बोलले, तुमच्या बायकांना विका आणि इलेक्शन जिंका, असे खोटे आरोप आणि घाण घाण बोललेले आहेत. पैसे विकताना, पैसे वाटताना कोणी बघितलेला नाही, काही आरोप नाही. बायकांना विका आणि इलेक्शन जिंका असं बोललंय. हे बायकांना विचारा, यांचं काही घेणं देणं नाही इलेक्शन सोबत. हे बाजूला उभे असताना त्यांना उद्देशून असं बोलले गेलेलं आहे. आमची पण तक्रार घेणार का?
त्यामुळे लोकशाहीसाठी घातक आहे, संविधानाच्या विरुद्ध आहे या गोष्टी. या गोष्टी जर अशाच चालत राहिल्या
खरं तर आज म्हणजे आज शेवटचा दिवस आहे निवडणुकीचा. उद्या आपली मतदान प्रक्रिया चालू होईल आणि खऱ्याखुऱ्या शिवसैनिकाला पूर्णपणे आज अस्तित्व खऱ्याखुऱ्या शिवसैनिकाचं कसं संपवायचं याचं काम हे विरोधी पक्षाकडून चाललेलं आहे. विभागामध्ये आज खुलेआम कित्येक दिवस झाले खुलेआम पैशाचं वाटप चालू आहे. आम्हाला बातम्या येत आहेत, आम्हाला कळत आहे, पण आम्ही तिथे जाईपर्यंत तो विषय संपत होता. पण आज आम्ही त्याला स्वतः रंगे हात पकडले आणि रंगे हात पकडून सुद्धा आज आपल्या निवडणूक आयोगाकडून आणि पोलीस प्रशासनाकडून काहीही त्यांना कुठल्याही प्रकारचा विरोध ॲक्शन घेतली जात नाहीये. आणि त्याचवरतून आम्हाला तुम्ही हे जाऊ द्या विषय. हो, मला धक्काबुक्की केली. त्यांचं नाव काय ते?
रंगे हात पकडलेला माणूस कुठल्या पक्षाचा आहे, काय पदाधिकारी आहे तो?
ईव्हीएम मशीन होती त्यांच्या हातामध्ये. तो शिवसेना उद्धव आपले हे शिंदे गटाचे उमेदवार आहेत, म्हणजे उमेदवारांचे कार्यकर्ते आहेत. धनुष्यबाण धनुष्यबाण निशाणी घेऊन त्यांचा V V V V PAT machine demo जी मशीन आहे ती घेऊन ते लोक फिरत होते. त्यांच्या हातात पैसे होते, पैसे वाटप चालू होती. मी स्वतः डोळ्याने पाहिले आणि त्यांना आम्ही पकडायला गेलो असता सहा जणांपैकी दोन जण आम्ही पकडले, सहा चार जण पकडून गेलेले तिथे.
काय असे प्रकार नेहमी होत असतात?
कामं केले असते तर यांना भेटलं असतं.
निवडणूक आहे
यांना पैसे द्यायची वेळ आहे.
बघा, मी पूजाताईंनी आता तुम्हाला सांगितलं, त्याच्या पुढे मी सांगतो, ज्या आरोना आपण या सगळ्या गोष्टी उघडकीस आणून दिल्या ते आरो स्वतः बोलतात हा किरकोळ प्रकार आहे. त्यानंतर त्या आरोना आम्ही आता निलंबित करायला सांगतो, कारण पोलिसांच्या समोर त्या ड डेमो मशीन पकडल्या गेल्या. पोलीस स्वतः सांगतात की यांच्या हातात होतं, त्या दोन कार्यकर्ते जे पकडले त्यांचे त्यांच्या हातात होती, परंतु आरो बोलतोय की नाही त्यांच्या हातात नव्हती, त्यांच्याकडे पैसे नव्हते. म्हणजे कुठल्या प्रकारचं राजकारण इथं चालू आहे की जे समोरून जे जगदाळे असो, राजा जाधव असो, दिगंबर ठाकूर असो किंवा वनिता घोगरे, या लोकांनी त्या आरोपासूनची सगळी माणसं मॅनेज केलेली आहेत पैशाच्या जीवावर. आम्हाला तेच सांगायचं सर्व नागरिकांना सहा नंबरच्या, ह्याच पद्धतीने पुढील पाच वर्ष तुम्हाला ते तुमची कामं दाबून टाकतील किंवा कुठल्या प्रकारची कामं होणार नाही, कारण पैशाच्या जीवावर जे लोक जिंकतात ते नंतर नागरिकांच्या संपर्कात कधी पुढच्या पाच वर्ष राहत नाही. तर आम्ही सुद्धा नागरिकांना एवढं सांगू की ह्या टायमाला विचार करून निवडणुकीच्या मतदानाला जावा आणि योग्य त्या उमेदवाराला निवडून द्या.
त्याच्यावरून ते लोक
असे प्रकार नेहमी होत असतात.
आणि
जवळजवळ असे प्रकार नेहमी होत असतात आणि आज तर रंगे हात पकडलाय. ही जनसामान्यांची निवडणूक आहे महानगरपालिकेची का पैसेवाल्यांची आहे? मग पैसेवाल्यांची आहे तर मग निवडणूक घेता कशाला? पैसे वाटून मोकळा करा आणि पैसे वाटून मोकळा करा आणि निवडणूकचे निकाल जाहीर करा. काय काय निवडणूक म्हणजे जे काय चाललं आहे डेमो मशीन दाखवून जे पैसे वाटत आहे ते चुकीचं आहे ना. लोकशाहीची ही निव्वळपणे हत्या चालली आहे हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना कळते, पण आपण काय करू शकत नाही. ह्याला मार्ग निघायला पाहिजे की नाही? आचारसंहिता चालू असताना सुद्धा एवढ्या डेअरिंगमध्ये पैसे वाटप चाललंय आणि आपण पोलीस स्टेशन मार्गे काही करू शकत नसू तर काय उपयोग आहे त्याचा?
काय झालं तुमचं? काय झालंय?
कशाला हे?
हे काय झालं? काय दाखवतो लोकांना?
हे धनुष्यबाणाचा कशाला दाखवता तुम्ही?
तुम्हाला माहिती आहे आचारसंहिता आहे, आचारसंहिता बंद आहे.
हा प्रचार बंद झालेला आहे. तुम्ही तोंडाने घरी जाऊन सांगा पैसे वाटा, आम्हाला काय घेणं देणं आहे?
काय झालं? तुमचं नाव काय? तुमचं नाव काय? तुम्ही कोण कोण आले? तुम्ही तुम्ही कोण कोण आले?
हे कशाला? हे एक आहे, ते एक आहे,
इकडे हो, इकडे या, इकडे या लगेच, इकडे रे, हो इकडे या, इकडे या, इकडे येता का?
हे एक आहे.
हे पकड मोबाईल, हे घे जा इकडे, लाव पोलिसांना फोन, एकशे बारा लाव लगेच, लगेच जमा कर, लगेच जमा कर.
लाव रे पोलिसांना फोन.
मी सामाजिक कार्यकर्ता दीपक आवारे. या ठिकाणी हे लोक धनुष्यबाणाचं हे कशासाठी करतात ते सांगा बरं.
आज आचारसंहिता बंद असताना हे कशाला फिरतात? हे हे सागर, हे त्यांना घे ना.
त्यांना काय करायची गरज आहे?
हो इकडे बुवा, हो बुवा,
काय चाललंय यांचं? हे पूर्णपणे लोकांना पैसे देऊन अशा पद्धतीने मतदान करत असं प्रचार करतात आहे. अशा लोकांना आपण काय करायला पाहिजे सांगा बरं? काय चाललंय?
आज गल्लोगल्ली जाऊन हे कशाला करतायत हे?
किती रुपये घेतले तुम्ही? किती रुपये वाटतंय इथे? खिसे बघा, खिसे दाखवा.
खिसे दाखवा तुमचे, तुमचे खिसे दाखवा पहिले. नाही नाही नाही, थांबा थांबा, खिसे दाखवा.
पैसे पैसे याच्यात दाखवा, दाखवा.
किती आहे माझा? मी दाखवतो तुला. पैसे असेल तर बोल, दाखवतो ना, थांब ना जरा. काय चोर समजला का तू? काय आहे? माझे स्वतःचे पैसे, माझे स्वतःचे पैसे.
पैसे वाटतात लोकांना.
कुठे पैसे वाटतो? माझे स्वतःचे पैसे.
हे कशाला दाखवता तुम्ही?
काय एवढे पैसे नाही येऊ शकत हा, ठीक आहे, ते मला माहित नव्हतं.
आचारसंहितेमध्ये कशाला करता ये? काय करायचं काय माहिती नाही तुम्हाला?
तो बोलला मला सागर आता. हे
नाही, नाही, आचारसंहितेवाल्यांना बोला.
आचारसंहिता एकशे बाराला फोन करा, एकशे बाराला फोन करा, एकशे बाराला फोन करा.
हा, ठीक आहे ना. हा, काय पळून नाही चाललो, उभा आहे, विचार त्याला. तू काय ओळखत नाही दीपक? अरे तू ओळखत नाही का मला यार?
हे तुम्हाला जमतं काय? हे जमतं का तुम्हाला?
ठीक आहे ना, मग तू असं काय चोर समजतो का यार?
कोणाचं हे धंदे करायचे का? हे धंदे करायचे का? हे धंदे करायचे का?
चोर समजतो का? तू हात नको पकडू. आहे ना उभा, बोललो ना.
हे धंदे करायचे का?
अहो पण आज हे गरज नाही ना तुम्हाला, तुमच्या नेत्यांनी सांगितलं नाही का?
लोकांना अधिकार आहे ना, कोणाला करायचं काय करायचं त्यांना कळतं ना.
हो बुवा, थांबा तुम्ही इथे.
इकडे इकडे.
आज पहिलं सगळं सहकार्य केलं ना तुम्हाला, आज हे कशाला करताय तुम्ही?
हे अविनाश जाधव साहेबांना फोन करा.
हॅलो,
एकशे बारा करा.
निवडणूक आयोगाचा नंबर आहे, माझा मोबाईल कट कर.